संपूर्ण शरीराच्या सोनोग्राफीसाठी जिल्ह्यातील सर्वाधिक अत्याधुनिक सोनोग्राफी मशीनद्वारे तपासणी आणि जलद रिपोर्टिंगसाठी भिसे sonography X-ray centre, Palus. Fetal 3D 4D scan, colour Doppler, digital X-ray, elastography, anomaly scan यासह दर मंगळवारी 2D इकोची सुविधा. भिसे सोनोग्राफी व एक्स रे सेंटर, पलूस, मराठे श्रीराज हॉस्पिटल जवळ, कन्याशाळा रोड, पलूस. संपर्क 7447399090 आणि 8983847004. पलूस येथे समर्थ स्कूलमध्ये मार्केट डे. पलूस येथील श्री वसंतरावजी पुदाले शिक्षण प्रसारक मंडळ संचलित श्री समर्थ इंग्लिश स्कूलमध्ये मार्केट डेला विद्यार्थी व पालकांनी उत्स्फूर्तपणे सहभाग नोंदवला. विद्यार्थ्यांना व्यावहारिक ज्ञान मिळावं, शेतकरी व कष्टकरी यांच्या जीवनातील कष्टाची जाणीव व्हावी या उद्देशाने हा उपक्रम घेण्यात आला. विद्यार्थ्यांनी भाजीपाला, फळभाज्या, इतर खाद्यपदार्थांचे स्टॉल लावले. पालकांनी भाजीपाला खरेदी करून विद्यार्थ्यांचा आनंद द्विगुणित केला. यावेळी संस्थेचे अध्यक्ष सुहास पुदाले, अनिल कदम, महेंद्र माने, ईश्वर शिसाळ, पांडुरंग पुदाले, सतीश पवार, सुहास पुदाले, शैक्षणिक संचालिका संजीवनी सूर्यवंशी, प्राचार्य जी. बी. डुबल यांच्यासह पालक व विद्यार्थी मोठ्या संख्येने उपस्थित होते.
स्टार्ट.
द्राक्षे 25ला.